नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर नेहमीप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन छोट्या छोट्या सुंदर रांगोळी काढणार आहोत. तर इथे बघा, मी असं काढून घेतलेली आहे डिझाईन आणि त्यामध्ये त्या साईडने आपल्याला अशा तीन तीन रेषा द्यायच्या आहेत आणि त्याच्या साईडला आपल्याला लाल रांगोळीने एक एक ठिपका द्यायचा आहे. मध्ये एक व्हाईट ठिपका देऊन घेतला आहे. तर ही छोटीशी रांगोळी पटकन झटपट आपल्या उंबरवट्याबाहेर काढायला खूपच सुंदर आहे. ही एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे. आणि ही आहे दुसरी रांगोळी. तर इथे मी व्हाईट रांगोळीने तीन असे मोठे मोठे ठिपके देऊन घेतलेत आणि त्याला आपण कशाच्याही सहाय्याने त्याला थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. आणि मी ते बोटाच्या सहाय्याने त्याला गोल आकार देत आहे असा राऊंडमध्ये. हे बघा, खूप सुंदर आकार येतो असा बोटाने. आणि तुम्हाला जर बोटाने नाही आला तर तुम्ही नंतर इयरबडच्या सहाय्याने त्याला क्लीन करून आकार देऊ शकता. आणि त्याच्या मधोमध आपल्याला तिन्ही साईडनी अशा तीन तीन रेषा द्यायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला एक लाल कोणत्याही रांगोळीने तुम्ही ठिपका देऊ शकता. एक मी इथं ऑरेंज कलर वापरला आहे, तुम्ही लाल पिवळा जरी वापरला तरी छानच दिसेल. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच रांगोळी पाहण्यासाठी. रांगोळी आवडला तर लाईक करा, कमेंट करा. तर इथे बघा, मी त्या गोल राऊंड जो काढला आहे त्यावरती मी पिंक कलरने असे तीन ठिपके देऊन घेतलेत आणि छोटीशी लाईन ओढून घेतली आहे. तर या होत्या आजच्या आपल्या दोन झटपट काढता येणाऱ्या सुंदर अशा रांगोळी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप सुंदर आहेत. ही बघा, खूप झटपट काढता येतील अशा दोन्ही रांगोळ्या आहेत. तुम्ही एक एक वेळा नक्की काढून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.